नमस्कार मित्रांनो, ही सांगोला तालुक्यातील लोटेवाडी जुनी गाव आहे. त्यात भाई गणपतरावजी देशमुख यांनी बंधारा बांधून दिलेला आहे, म्हणून ही पाणी आहे बघा बंधारा, म्हणून पाणी आणि ह्या गावाची सोय आबासाहेबांनी केलेली आहे. एकनिष्ठ भाई गणपतरावजी देशमुख असल्यामुळे ही बंधारा झालेला आहे आणि या लोटेवाडी जुनी गावचं कल्याण झालेलं आहे. आणि आबासाहेबांनी कल्याण केलं ही समजून लोकांनी घेतलं पाहिजे. आता या बंधाऱ्याचं काम केलेलं आहे, झालं सगळं व्यवस्थित, म्हणून या जनतेनं लोकांनी बघितलं पाहिजे. एकनिष्ठ भाई गणपतरावजी देशमुख यांनी या सांगोला तालुक्यातील लोटेवाडी.